काळ्या भुईवरती, काळ्या आईवरती, बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणारे असंख्य मायबाप पोशिंद्यांना, सर्व बैलगाडा चाहत्यांना, सर्व चालकांना, मालकांना आणि सर्वच तरुण वर्गाला व्हिडिओच्या तत्पूर्वी नमस्कार. क्षेत्र कुठलंही असू द्या, परंतु त्या क्षेत्रामध्ये माणसाच्या दिसण्यापेक्षा किंवा त्या नंदीच्या दिसण्यापेक्षा त्याचं असणं प्रचंड महत्वाचं असतं. कारण तो किती उंचीचा, तो कसा दिसतो यापेक्षा त्याचं कर्तृत्व किती मोठं आहे हे कुठल्याही क्षेत्रात पाहिलं जातं. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्र सुरू झालं आणि शर्यत क्षेत्र सुरू झाल्यानंतर एक प्रकारे बळीराजाला सुखाचे दिवस आलेत खरे, परंतु या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन चेहरा दरवर्षी असं म्हणण्यापेक्षा दर सहा महिन्याला, दर महिन्याला म्हटलं तरी उमटलेला पाहायला मिळतो या शर्यत क्षेत्राच्या पटावरती. खरं तर एक सात आठ दहा महिने होऊन गेले आणि या शर्यत क्षेत्रामध्ये एक चेहरा असा उमटला की तो ज्याच्या ज्याच्या गळ्यात पळाला त्याच्या तोडीस तोड आणि निकालाला तोंड काढून काढून पळाला. खरं तर ते मैदान माझ्या माहितीनुसार औंध भागातलं, म्हणजे त्याच भागातलं कुठलं तरी एक मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये बब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा, म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा आणि दुसऱ्या बाजूला बकासूर आणि घोटकरांचा सर्जा गाडी सामन्यात उतरली. आणि सामन्यात उतरलेली असताना निंबाळकर सरांचा सर्जा आणि घोटकरांचा सर्जा या दोघांचीही तोंड निकालाला पुढे होती. आणि तेव्हापासून बकासूरच्या गळ्यात पळालेला हा घोटकरांचा सर्जा उजेडात, आणि फक्त उजेडात नाही तर चर्चेत आला. अरुण प्रधान, आई एकविरा प्रसन्न दर्जाई खोटकरांचा हा छोटा सर्जा, चोवीस कॅरेट सोनं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दिसायला सुंदर आहे, आखीव रेखीव बांध्याचा आहे, छोटाच आहे. त्याच्याकडे बघितल्यानंतर कोण म्हणणार सुद्धा नाही की तो त्या बैलाला वाढीव पळू शकतो. परंतु हो, ह्या सात आठ दहा महिन्यांच्या त्याच्या शरीर क्षेत्रातला इतिहास पाहिला गेला तर तो भलेही आजपर्यंत त्याचा इतिहास मोठा नसला, त्याच्या वयाच्या मानानुसार तो इथून पुढच्या कारकिर्दीमध्ये त्याचा इतिहास घडवेलच, त्यात तिळमात्र शंका वाटत नाही. परंतु एवढ्या छोट्याशा मापाचा बैल एवढा पळू शकतो हे एक बाकी त्यानं मोडून काढलं बकासूरच्या नंतर. आणि मग तो कॉकटेलच्या गळ्यात पळाला, मथुरच्या गळ्यात पळाला, बकासूरच्या गळ्यात पळाला. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काल एम एम नानांच्या वाढदिवसानिमित्त पेठ या ठिकाणी वनश्री केसरी हे मैदान पार पडलं, ज्या मैदानात सलग आत्ता फॉर्ममध्ये जो बैल आहे तो छत्रपती संभाजीनगर आणि कळंबीकरांचा हिंद केसरी चिमण्या, ज्याच्या गळ्यात काल घोटकरांचा छोटा सर्जा पळाला. सगळेच या महाराष्ट्रातले नावाजलेले हिरे त्या मैदानात उपस्थित होते आणि फायनलला ही गाडी गट सेमी फायनल अगदी अंतरानच त्यांनी निकाल घेतले आणि घोटकरांचा सर्जा कालच्या मैदानात चिमण्याबरोबर प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. परंतु कालच्या मैदानात देखील तो चिमण्याला तोंड काढूनच पळाला निकालाला.
मग हा घोटकरांचा सर्जा म्हणजे त्याने एक दाखवून दिलं की माझ्या दिसण्याकडे जाऊ नका, माझ्या पळण्याकडं म्हणजे माझ्या असण्याकडे बघा. आणि हा बैल एक सात आठ महिन्यांपासून जेवढी जेवढी मैदानात तो खेळतोय तेवढ्या तेवढ्या मैदानात तो चर्चेत आहे. खरं तर घोटकरांच्या सर्जाबद्दल मला वाईट त्या मैदानात वाढलं वाटलं ज्या मैदानात प्रत्येकजण गुलालाची आणि हिंदकेसरी किताबाची आशा लावून बसलेला असतो. पुसेगाव हिंदकेसरी मैदान या वर्षीचं. खरं तर बकासूर आणि सर्जा ही गाडी खरंच कस लावून जीवाचं रान करून पळाली, परंतु फायनलला गाडी पब्लिक नव्हती एक नंबर तासावरती आणि शेवटी निकालात थोडीशी गाडी तासाला चिकटली आणि त्यांना लॉबी टच हा निकाल देण्यात आला. परंतु प्रेक्षकांच्या मनातील खराखुरा हिंदकेसरी हा बकासूर आणि घोटचा सर्जाच होता, हे आजही आपल्याला मान्यच करावं लागतं. असो, हा सर्जा आज पळतोय, उद्याही पळत राहावा. त्याला काही संघर्षाला, काही अडचणींना, काही दुःखाला मात करावी लागली मध्यंतरीच्या काळात. कुठलाही नंदी घ्या, अगदी बकासूरपासून सर्जापर्यंतचा, म्हणजे अगदी सगळेच नंदी त्यात जेवढे जेवढे एक नंबरात पळतायत त्यांना संघर्षावरती मात करावीच लागली, त्यांना दुःखाला, अडचणीला आणि दुखापतींना मात करून वर यावं लागलं आणि त्यातूनच हा घोटकरांचा सर्जा सुद्धा घडतोय. खरं तर व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त इतकंच होतं की काल तो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. अजूनही हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरी मैदानं येतील. त्याच्या वयामानानुसार पाहायला गेलं तर त्याचा अजून काळ बराच लांबचा आहे आणि तो तसा इतिहास घडवेल अशी एक आशा आहे. काही दिवसांपूर्वी म्हणण्यापेक्षा काही दिवसांवरती पेडगावचं ओरिजिनल हिंदकेसरी मानाचं मैदान म्हणून ज्याच्याकडं ओळखलं जातं, ज्याच्याकडं पाहिलं जातं, ते मैदान येऊन ठेपलंय आणि सर्जा सुद्धा माझ्या माहितीनुसार त्या मैदानात उतरणार असेल. येणाऱ्या त्या हिंदकेसरी मैदानासाठी त्या घोटकरांच्या छोट्या सर्जाला, जो कित्येक लाखो प्रेक्षकांच्या मनावरती आज अधिराज्य गाजवतोय, त्याला त्या मैदानासाठी आणि आगामी काळातल्या सर्वच महाराष्ट्र हिंदकेसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तू तुझ्या मालकाचं, प्रेक्षकांचं, तुझ्यावरती प्रेम करणाऱ्या असंख्य चाहत्यांचं नाव साता समुद्रापर्यंत पोहोचवावंस, त्यांना कायम खुश ठेवावंस एवढ्याच अपेक्षा करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.